नाशिकपासून अवघ्या पन्नास किलोमीटर अंतरावर असे मंदिर जिथे साक्षात भगवान श्री विष्णू आणि महादेव एकाच जागी विराजमान आहेत, पण अजूनही याबद्दल लोकांना फारशी माहिती नाही. नमस्कार, मी आकाश आणि श्रावण विशेष नाशिकची शिवमंदिरे सिरीजमध्ये आपण जाणून घेतोय वटेश्वर महादेव मंदिर. हे मंदिर धोडांबे गावात आहे. नाशिक मुंबई महामार्गावरून वडाळी भोईपासून अवघ्या आठ किलोमीटर आत गेल्यावर आजूबाजूला निसर्गाची शांतता आणि सौंदर्याचा सुरेख संगम बघायला मिळतो. हे प्राचीन मंदिर अंदाजे दहाव्या ते अकराव्या शतकात बांधलेलं असावं. इथे दोन स्वतंत्र मंदिरे बघायला मिळतात, एक महादेवाचं आणि एक श्री विष्णूंचं. दोघांची स्थापत्यशैली एकसारखी वाटते, पण दोन्ही वास्तुरचनांमध्ये वेगळेपण आहे. कमालीची सुंदरता या मंदिरात बघायला मिळते. सुंदर नक्षीकाम, चौसष्ट योगिनी, गणेश, शिवपार्वती आणि श्रीकृष्णलीला यांचं बारकाव्यांनी सजलेलं शिल्प, गाभाऱ्याचा दरवाजा, खांब आणि छत अगदी कलात्मक. या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इतर मंदिरांच्या तुलनेत सुरसुंदरी यांचे स्त्रीशिल्प अधिक बघायला मिळतात. तसेच येथील सुरसुंदरी प्राण्यांवर स्वार होऊन शिकार किंवा इतर छटांमध्ये मग्न असल्याचे दाखवले आहेत. त्यामुळे या शिल्पकलेवरून आपली नजर हटत नाही. हे मंदिर केवळ पाहण्यासारखं नाही, तर अनुभवण्यासारखं आहे. इथे आल्यावर एक वेगळी शांतता जाणवते. महादेवाची उपस्थिती इथे प्रत्येक कोणाकोणात जाणवते. तुम्ही इथे कधी आलात का? कमेंटमध्ये नक्की सांगा.